प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचे बांधकाम उच्च दर्जाचे करण्यात यावे. प्राथमिक आरोग्य केंद्र हे ग्रामीण जीवनाचा कणा आहे. यामुळे या इमारतीचे बांधकाम नियोजनबद्ध आणि सर्व सोयींनी युक्त असावे. तसेच पुढील काळात येथील पाणंद रस्त्याचे काम लवकर पूर्ण करणार, असे आश्वासन महिला आणि बालविकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी आज दिले. जिल्हा परिषद सदस्य दत्ता ढोमणे, सरपंच मंगला लोखंडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर दिलीप रणमले, तहसीलदार सागर ढवळे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश जयस्वाल, रमेश काळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. विचोरी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचे निर्लेखन करून नवीन इमारत बांधकामाचे भूमिपूजन करण्यात आले. या कामाची अंदाजे किंमत साडेचार कोटी रुपये एवढी आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र आणि विस्तारीकरणांतर्गत हे विकास काम करण्यात येणार आहे. अडगाव बुद्रुक येथील आयुर्वेदिक दवाखान्याच्या नवीन इमारतीचे लोकार्पणही यावेळी करण्यात आले. या कामाची अंदाजे किंमत बासष्ट पॉईंट पंच्याण्णव लक्ष एवढी आहे. उपकेंद्राची बांधकामे आणि विस्तारीकरण या अंतर्गत हे विकास काम करण्यात आले. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या विकासासाठी शासन कटिबद्ध असल्याचे श्रीमती ठाकूर यावेळी म्हणाल्या. अडगाव येथील सरगम महिला प्रभाग संघाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेला श्रीमती ठाकूर उपस्थित होत्या. शिवरत्न जिवबा महाले चॅरिटेबल ट्रस्ट संस्थेमार्फत रेवसा येथे राजमाता महिला स्वधारगृहाचे बांधकामाचे भूमिपूजन यशोमती ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. स्वधारगृहाची जागाही लोकवर्गणीतून तयार झाली आहे. महिलांना घराबाहेर तसेच घरातही कित्येकदा संकटांना सामोरे जावे लागते. बरेचदा या संकटातून बाहेर निघणे कठीण होते. अशावेळी स्वधारगृहामध्ये महिलांना माहेरपणाचा आधार गवसेल. राजमाता महिला स्वधारगृहाचे काम अत्यंत महत्त्वाचे असून यामुळे अनेक माता बहिणींसाठी निश्चितच मदत होईल, असा विश्वास यशोमती ठाकूर यांनी यावेळी व्यक्त केला. या कार्यक्रमाला लेडी गव्हर्नर कमला गवई यांची विशेष उपस्थिती होती. विलास इंगोले, प्रभारी तहसीलदार सुनील रासेकर, संस्थेचे अध्यक्ष विवेक राऊत, रेवसाच्या सरपंच वर्षा चव्हाण, पोलीस पाटील छाया वानखडे, राखी रिठे तसेच ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. Bureau report, Vidarbha news, Amravati.